राम राम मित्रांनो, आता सर्वांच्या सोयाबीनला फुलं लागण्याची वेळ आलेली आहे. मित्रांनो, आपलं ज्वारीचं रान असल्यामुळे लेटचं सोयाबीन आहे, आपल्याला कोणत्याही प्रकारचे फुले लागलेले नाहीत. तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की मित्रांनो, आपल्याला सोयाबीनवर फुलं लागल्यानंतर तणनाशकची फवारणी जर आपण केली तर आपल्या सोयाबीन पिकाचे नुकसान होणार की फायदा. तर मित्रांनो, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, आपल्याला कोणत्याही प्रकारचा व्हिडिओ वाढवायचा नाही, तर तुमचे नुकसानच होणार थोड्याफार प्रमाणात. पन्नास टक्के जरी म्हणलं तरी चालते मित्रांनो, कारण फुलोरा अवस्थेमध्ये जर आपण तणनाशक मारलं तर आपल्या सोयाबीन पिकाचे पंचवीस तीस चाळीस टक्के फुलं गळून जाण्याची शक्यता असते मित्रांनो. आणि सोयाबीन आपली एकदमच सोयाबीनवर असा शॉक लागल्यासारखा सोयाबीनला होतो आणि त्यावेळेस सोयाबीनची कोणत्याही प्रकारची वाढ थांबते, मग ते फुलवाढ असो किंवा फुलाचं शेंगात रूपांतर होणं. म्हणून मित्रांनो, होता हवंच तर फुलोरा अवस्थेमध्ये तणनाशक फवारणी करणं टाळावे. लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि जर तुमच्या सोयाबीन पिकात जास्त तणकट झाले असेल, तुमच्याजवळ गाई म्हशी नसल्या तर ज्यावेळेस आपलं सोयाबीन बॅडे पडते त्यावेळेस राऊंड अप मारायचं आणि सर्व तणकट काढून घ्यायचं, नाही तर बायाने निंदायचं.